मंडळी, आम्ही कार्यक्रमातून आता रिटर्न निघालोय. चाललोय आता रस्त्याने दुसऱ्या पाहुण्यांकडे जाता जाता. तिथे गेल्यानंतर सगळ्या मंडळींनी आम्हाला ओळखलं आणि तिथे गेल्यावर आधी आम्हाला असा प्रश्न पडला होता, ओळखतात का नाही ओळखतात, कारण त्यांनी फोनवरती सांगताना पण भरपूर जुनं नातं सांगितलं होतं आणि खरंच भरपूर जुनं नातं निघालंय. नातं काय होतं, माझे सासरे जे आहेत, म्हणजे आम्ही त्यांना नाना म्हणतो, नानांची आत्या तिथं दिलेली होती. नानांच्या आत्याच्या मुलीचे नातू होते हे आणि त्यांच्या आईचं वर्ष श्राद्ध होतं, तर तिथं कार्यक्रमात गेलेलो होतो आम्ही, त्यांनी ओळखलं. आणि कसं आहे, इथून मागं कधी एवढे फोन वगैरे झाले नाही, नंबर वगैरे माहिती नव्हते.
त्यांनी पण एका पाहुण्यांकडून नंबर घेतलेला होता.
त्यांचं म्हणणं होतं जर आलो गेलो तरच पाठीमागचं कोणाचं नातं काय होतं हे कळत नाही, तर आता जसं तुम्ही आम्हाला ओळखत नव्हते असे तुमचे पोरत अजिबातच ओळखणार नाही म्हणे. त्याच्यामुळे जाणं येणं आपण कायम ठेवलं पाहिजे नातेसंबंधामध्ये. म्हणजे कसं जुनी जी नाती होती पहिले कार्यक्रमाला हे आवर्जून जात होते किती पण लांब असो, कारण त्यावेळेस नातेसंबंध खूप महत्वाचे होते कामांपेक्षा. आता सध्या असं झालेलं आहे की जे ते ज्याच्या त्याच्या आयुष्यामध्ये इतकं बिझी झालेलं आहे की जे जुने नाते आहेत ते लुप्त होत चाललेले आहेत. म्हणजे कोण कुणाचं कोण आहे हे काहीच आठवत नाही. आता हे किती लांबचं नातं होतं.
आणि हे जर टिकून ठेवले तर माझ्या मते मला वाटतं लग्न कार्याला अडचणी नाही यायच्या. कुठून ना कुठून पोरगी सापडतच जात जाईन <laughs> एखाद्या लग्न करायचं असलं तर.
<laughs> हे अगदी बरोबर आहे बरं का.
मा झाले आणि हा नाही पण सांगतोय काय होतं, चार नातेवाईक फक्त जोडलेले राहते आता. चार नातेवाईक कोणते? आईचे पाहुणे रावळे आणि बापाचे पाहुणे रावळे, क्लोजचे.
बापाचे पाहुणे,
जुने नाते लोक विसरून चालले.
आजे पणजे कुणी कुणाला माहिती नाही. आता माझे आता हेच माझ्या सासऱ्यांच्या आत्याच्या मुलीचे पण नातवंड होते. आता जर लग्न कार्य निघालं तर इतकं लांबचं नातं सांगायचं कसं?
आणि महत्वाचा विषय म्हणजे मला वाटलं का त्यांनी व्हिडिओ पाहून आम्हाला हे करून मग बोलवेल असं, पण असं काही नव्हतं. प्रसिद्ध आहे म्हणून नव्हतं बोलवेल, तर नातेवाईक आहे म्हणून त्यांनी एका नातेवाईकांकडून फोन नंबर घेऊन फोन करेल होता.
त्यांचं म्हणणं होतं जर तुम्ही आले गेले तर कसं इथून मागचं जे नातं आता त्यांच्या आजो म्हणजे माझे पणजे सासरे कायम त्यांच्या घरी जात होते, ते त्यांच्या आजीचे मामा होते. आजीचे मामा लय लांबचं नातं झालं. म्हणजे आता हे पण करता येणार नाही का आम्ही त्यांचे कोण लागतो ते आमचे कोण लागतात, पण पाहुणे मंडळी आपण खरंच जपली पाहिजे.
आणि सगळ्यात मोठी पाहुणे रावळे न जपण्यामुळे ना अडचण येते, म्हणजे ती फक्त लग्नाला येते, दुसरं काय नाही येत.
<laughs> अगदी बरोबर आहे.
आणि आपण म्हणजे लोक काय करतात, तेवढेच पाहुणे रावळे जपात्या, ज्यांना तुमच्या लग्नाशी कार्याशी काहीच घेणं देणं राहत नाही.
<laughs>
आम्ही तेच करेल होतं. <laughs>
तरी पण यांचं लग्न झालं का?
हा.